जय भीम दिनानिमित्त, आज जय भीम दिनानिमित्त एक बाबासाहेबांचं स्वरचित गीत सादर करतो. आय या धरतीवर गोरगरिबाला, या धरतीवर गोरगरिबाला दिला तू आधार. तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार, तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार. दीनदलिताचा कैवारी झाला, दुखी जनाला ताराया आला. दीनदलितांचा कैवारी झाला, दुखी जनाला ताराया आला. तूच आम्हाला घडविले बाबा, तूच आम्हाला घडविले बाबा, केला आमचा उद्धार. तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार, ए तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार. मानव म्हणून जगता आलं, यातच आहे आमुच भलं. मानव म्हणून जगता आलं, यातच आहे आमचं भलं. शिक्षण देऊन ज्ञानी केलं, शिक्षण देऊन ज्ञानी केलं, थोर तुझे उपकार. तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार, तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार. ज्ञान सूर्य तूच मोठा, केल्या मोकळ्या आमुच्या वाटा. ज्ञान सूर्य तूच मोठा, केल्या मोकळ्या आमुच्या वाटा. कायदे पंडित झाले बाबा, कायदे पंडित झाले बाबा, भारताचे घटनाकार. तूच खरा शिल्पकार भीमराया, तूच खरा शिल्पकार, तूच खरा शिल्पकार, भीमराया तूच खरा शिल्पकार. पिढ्यान पिढ्या होतो अंधारात, बाबानं आणिले आम्हा प्रकाशात. बाबासाहेबांना गरिबासाठी, गोरगरिबासाठी पूर्ण जीवनभर कार्य केलं आणि सर्व गोरगरिबांचा, सर्व देशाचा उद्धार व्हावा हेच बाबासाहेबांचं स्वप्न होतं. पिढ्यान पिढ्या होतो अंधारात, बाबानं आणिले आम्हा प्रकाशात. मुगदल गातो गीत भीमबाचे, मुगदल गातो गीत भीमबाचे, तूच पालनहार, थोर तूच खरा शिल्पकार, भीमराया तूच खरा शिल्पकार, तूच खरा शिल्पकार, भीमराया तूच खरा शिल्पकार. या धरतीवर गोरगरीबाला, या धरतीवर गोरगरीबाला दिला तू आधार, तूच खरा शिल्पकार, भीमराया तूच खरा शिल्पकार, तूच खरा शिल्पकार, भीमराया तूच खरा शिल्पकार.